ती लोकांनी काय वाटतं की बैल रिवर्स आहे.
बर.
बैल रिवर्स नाही, फक्त पावसाळी अड्ड्याला पळवीत नाही.
हम्म हम्म. बर.
बैल आपल्या हातातनं म्हातारा झाला 100% की कोणी त्याला पळवला बी नाही आणि त्या मालकाने कोणाच्या हातात दिला की नंबरच त्याचा.
100% ते. हम्म हम्म. दिला पण 100%.
हा, असं टोटली बैलाने 3 वर्ष नंबर जाऊन दिला.
3 वर्ष
3 घ्यायचं बी धाडस त्यांचं.
सगळ्यात महिब्याची तब्येत आता कशी आहे सगळ्यांना एक सांगा की मुलाखतीच्या माध्यमातून.
आता ठीक म्हणजे कसं झालंय, पहिला जरा बैल इथं नेल्या पायाचं त्याचं जरा दुखणं वाढलं की बापू त्याच पळतोय अजून, फक्त दिवाळी झाल्यानंतर कळलं.
हम्म हम्म हम्म. म्हणजे मित्रांनो नमस्कार. आज आपण आलोय काले या ठिकाणी आणि बैलगाडी क्षेत्रात जे कित्येक वेळा हिंदकेसरी झाले आणि बैलगाडी क्षेत्रातील एक जबरदस्त नाव आणि जर एक संभाजी आबा काले यांची आज आपण मुलाखत घेण्यासाठी आलोय की गेले कित्येक दिवस झालं ठाकूर असेल, सुंदर असेल, आबांचा संपूर्ण महाराष्ट्रात नाव करतोय, तर ठाकूर मैदानात का दिसत नाही? भरपूर लोकांची एक इच्छा होती की आपण ठाकूर का मैदानात दिसत नाही, यासाठी आपण आज आबांची मुलाखत घ्यायला आलोय. तर मुलाखतीच्या माध्यमातून आपण बघूयात की काय ठाकूरची तब्येत आणि कसा ठाकूर आहे ते. महाराष्ट्र केसरी ठाकूर का आपल्याला मैदानात दिसत नाही? भरपूर लोकांची एक व्यथी होती की ठाकूर मैदानात का दिसत नाही आणि आबा पण कित्येक दिवस झालं मैदानात का दिसत नाही. तर आपण आज मुलाखतीच्या माध्यमातून बघूया की ठाकूर का थांबलाय आणि मैदानात का दिसत नव्हता ते. सुंदर.
मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sangram Patil शर्यतप्रेमी या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावरती क्लिक करून सर्वात पहिल्यांदा व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांनाही पाठवा.
हिंदकेसरी ड्रायव्हर आणि कित्येक किताबाचे मानकरी असणारे आपले कालेगावचे सुपुत्र हिंदकेसरी आबा. तर आबा नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आलो मी की भरपूर लोकांची इच्छा होती की आबांच्याकडे मित्रांनो महिब्या घडून गेला, त्याचबरोबर ठाकूर घडून गेला, सुंदर एक संपूर्ण महाराष्ट्रात चांगलं नाव करतोय. आबा, काही काही माणसांचं असं मत झालंय की ठाकूर लय दिवस झालं शांत आहे आणि मैदानात दिसत नाही.
शांत नाही, आपण बैलच पावसाळी अड्ड्याला काढीत नाही. ती लोकांनी काय वाटतं की बैल रिवर्स आहे.
बर.
बैल रिवर्स नाही, फक्त पावसाळी अड्ड्याला पळवीत नाही, त्यामुळं घरी ठेवला.
हम्म हम्म. बर.
आता आपण दिवाळीनंतर बाहेर काढणार, चालूच करणार.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
एक 2 मैदान आता केली तर बैल आपल्या मनासारखा पळाला, पळतोय.
हम्म हम्म. पळाला. हा
आता पाऊस आहे म्हणून आपण काढलेला नाही.
हा. नाही पण म्हणजे ठाकूरचे जी मित्रांनो आपण जर बघितलं तर ठाकूर मागल्या वर्षी आपण जे बाईट घ्यायला आलो होतो त्यावेळी ठाकूर आणि आताचा ठाकूर म्हणजे आबांचा एक मला काय अभिमान एक आबा चांगला वाटत असतो. तुमच्या गोट्यावरती जर आलं तर कायम स्वच्छता मात्र एकदम.
आपण उन्हाळी अड्ड्याला बैल पळत होता तेव्हा तुम्ही मुलाखतीला आला. आता पावसाळा आहे, पावसाळ्याला आपण बाहेर काढलेला नाही म्हणून आपल्याला रिवर्स वाटते.
हा हा हा. बर.
बाहेर काढल्यानंतर उन्हाळ्याला पहिल्या ह्याच्यावरच पळणार.
हम्म. म्हणजे पहिलं जो त्याचा हा 100%
हा, पहिलं जे पळत होता तसाच पळणार 100%. फक्त आता पाऊस आहे म्हणून आपण काढीत नाही.
काढलेला नाही.
हा,
म्हणजे मित्रांनो सांगायचं जर झालं तर बैल थांबलेला नाही, फक्त पावसाळा आहे त्याच्यामुळं थांबवलाय.
बैल नाही थांबलेला, फक्त आपण थांबवलाय पावसाने. हा,
तर आबा म्हणजे काय आहे की तुम्ही ही गोष्ट सांगितली ते बरं झालं.
संपूर्ण महाराष्ट्राला बैलगाडी क्षेत्राला एक संदेश पण द्या की पावसाळ्यात तुम्ही दरवर्षी मी बघतोय की चांगले चांगले बैल असतात, महिबे असेल, सुंदर असेल, ठाकूर असेल, तुम्ही थांबवताय किंवा तुमच्याकडे शाहीर घडून गेला तो पण बैल तुम्ही 3 महिने थांबवत होता.
आपण कधीही पावसाळ्याला काढीतच नाही. मोठी बैल थोडी घसरा घसरी किंवा काय होतं, आज वासरांचं वेगळं, मोठ्या बैलाचं वेगळं.
हम्म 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 हम्म
कुठलाच आपण मोठा बैल पळवलेला नाही.
बर.
चिखल म्हणलं की माळा रानाला पाय घसरणं काय होणं, त्या थांबतोच आपण.
हम्म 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 नाही, आता तुम्ही एवढ्या वर्ष आबा तुम्ही ड्रायव्हर क्षेत्र केलं, तुम्ही कित्येक वेळा हिंदकेसरी झालं, चांगलं नाव केलं.
हा,
ह्याच्या पाठीमागे एक तुमच्या दृष्टिकोनातून थांबवण्याच्या पाठीमागे एक शास्त्रीय कारण आणि काय असेल असं वाटतंय?
थांबवणं एकच कारण की बैल ही पावसाळ्यात थांबवायचं पहिलं कसं होतं, एक अड्ड उन्हाळ्याला एक 10-15 समजा झालं, अड्ड ठराविक होतं आणि पावसाळी नेहमी बंदच असायचं, 4 महिने 2 महिने बंदच, म्हणजे अड्डाच नसणार.
हम्म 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 बर.
आता काय झालंय, गाडीचं क्षेत्रच मोठं झालं, त्यामुळे अड्डच बंद नाही, आपण थांबतच नाही.
हा हा हा. हम्म. बर. बर. हा.
पण आम्ही थांबतो का थांबतो की पावसाळ्याला बैल थांबला की पुढं उन्हाळ्याला चांगला पळतोय, कारण हेच त्याच्यात आहे.
हम्म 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 बर. आबा, एवढ्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, तुमच्या गावातले एक जबरदस्त एक चांगला बैल घडून गेला, त्यांचं नाव पण आज सगळीकडे आहे की शुगर म्हणून असा एक बैल घडून गेला, त्याची गाडी तुम्ही आणत होता आणि तुमच्याशिवाय तो बैल कोणाला ऐकत नव्हता. काय सांगताल त्याचा इतिहास तुम्ही?
काय बैल कसा आहे माहितीये का, ते बैल बी पळत होता आणि त्या मालकाचं एकच पहिल्यापासून होतं की एक माणसाच्या ह्यानंच बैल पळवायचा.
हम्म हम्म
आज पायऱ्याला आलं तर माझ्याकडे येणार, पायरा झाला एखाद्याचा तर मीच गाडी पळवणार.
हम्म हम्म हम्म
टोटली बैल आपल्या हातातनं म्हातारा झाला 100% की कुणी त्याला पळवला बी नाही आणि त्या मालकाने कोणाच्या हातात दिला पण.
100% ते. हम्म हम्म दिला पण नाही. पण त्याचा इतिहास एक असा होता म्हणजे सैदापूरच्या आपल्या धनाज तात्याने सांगितलं की ते जुन्या जाणत्या लोकांनी सांगितलं की तो बैल मैदानात आला म्हणजे नंबर एकच.
तात्याने सांगितलं, मी तात्यांची बी तेव्हा बैल होती किंवा तात्या जुनच आहेत ह्या नादात, की तो बैल अड्ड्यात गेला की नंबरच त्याचा.
100%.
हा, असं टोटली बैलाने 3 वर्ष नंबर जाऊन दिला.
3 वर्ष.
3 वर्ष.
तरी तुमच्या अनुभवातून काय सांगायला येईल की म्हणजे कित्येक वर्ष असं त्यांनी किती नंबर केला असेल का अंदाजे एक 70-80 वगैरे असं काय?
आता तसं 70-80 म्हणण्याच्या जास्तच केलं त्यानं. टोटली वर्षाला एक विषय धरलं तर 60-70 नंबर तरी त्यानं केलं.
हम्म हम्म केलं त्यानं. तुमच्याकडे पण एक आबा बैल घडून गेला शाहीर, ज्यानं तुमचं एवढं नाव मोठं केलं की
शाहीर ह्यो बैल कसा आदत असल्यापासून आता माहिबेजी पळत होता आपला आदतला, तसा शाहीर सुद्धा आदत ओपनला पळाला.
हम्म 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 बर.
आदत ओपनला असा पळाला की पाक वय होईपर्यंत तेव्हा काय म्हणजे आदत वेगळं दुसरं वेगळं असं काय नव्हतं, एकच मैदान ओपनचं, पण आम्ही आदतच ओपनला पळवली तरी नंबर करत.
हम्म हम्म नव्हतं. हम्म हम्म बर. त्यावेळी पण त्या बैलामुळे तुमचं नाव आबा मात्र जबरदस्त.
नाव आपलं पहिल्यापासून या क्षेत्रात आहेच, पण त्या बैलापासून जास्त झालं.
हम्म हम्म
त्याच्या आधी शुगर म्हणायचा, तो शाहीरच्या अगोदरचा बैल आहे.
हम्म बर.
आबा, तुमच्या आठवणीतली एखादी जर बैलजोडी सांगायची झाली तर कोणती सांगशील?
आता आठवण म्या जेवढ्या हाणल्या त्यातलं म्हणलं तर आमचं हे रसवाल्याचा बैल, शाहीर, शिमाहिब्या, जास्त बैल आठवणीत राहणारी ही आहे.
आहेत.
त्यांच्या वयाच्या ह्यानं जर पळाली असली शाहीर आणि माहिब्या, आदत बैल ओपनला पळाली.
भरपूर लोकांचं पण मत आहे आणि आबा तुम्ही मला वाटतंय गाडी हाणली पण असेल, मोठ्या लक्षाची आणि छोट्या लक्षाची गाडी पण एक जबरदस्त पळत होती.
ती लय पळत होती गाडी. म्हणजे आज तो बैल मोठा लक्ष कसा होता, आज एक नंबरचाच बैल, आणि त्याला भयांची बी बैल वस्तू ती फसून लागल्यागत लागली, ती गाडीच जुळली होती.
काय त्याच्या पाठीमागे होतो? बर. हम्म हम्म हम्म.
ती एक गाडी 2 वर्ष कोणाला गावली नाही, नाही गावली.
नाही गावले. मग काय एवढं आबा म्हणते सगळे की 300-400 मीटरचं अंतर टाकून ती गाडी पळत होती, म्हणजे काय एवढं त्याच्यात म्हणजे वैशिष्ट्य काय?
पळत पळत होती. हा, तसं काय नाही, बैलच दोन्ही एका स्पीडची लागली, त्यामुळे गाडीच पळत होती.
बर. हम्म हम्म हम्म.
भयांचा बैल बी पळत होता आणि लक्षही पळत होता. हा, त्याच्यामुळे ती गाडी टॉपलाच पळाली 2 वर्ष.
चांगला पळत होता. हम्म हम्म हम्म. आबा, तुम्ही एवढ्या वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला, पहिलं क्षेत्र आणि आताचं क्षेत्र काय सांगशील?
काय नाही फरक, काय मग काय तुम्हाला काय सांगितलं, फरक यात काय नाही, गाडी क्षेत्रच वाढलंय.
बर.
की पहिल्या गाड्या कशा असायच्या ठराविक होत्या, आता हे क्षेत्र वाढलं की आज वासरवाली पडली, त्यात बैलवाली पडली, जसं जसं वाढ होईल तसं जास्तच झालं.
हम्म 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 हम्म.
त्यामुळे यात फरक बाकी काय झालेला नाही, फक्त गाडीचं क्षेत्र वाढलं.
वाढल्या
हा, जास्त गाड्या झाल्या, अड्डा बी वाढलं.
त्याच्यामुळं. हम्म हम्म हम्म
पहिलं कसं समजा एक घाटावर 10-12 अड्डा झालं की थोडं थांबायला लागायचं, किंवा उन्हाळा आला की आपल्याकडे पडायचं.
हम्म.
आता रेग्युलरच घाटावर अड्डा चालू आहे, का तर क्षेत्र जेवढं मोठं झालं.
बरोबर बरोबर बरोबर.
हा,
पण ह्या क्षेत्रात आता आबा काय झालंय की गरिबांचं क्षेत्र राहिलेलं नाही.
गरीबाचं नाही का राहिलेलं नाही, गाड्या वाढल्यामुळे गरीबाची गाडी लागेना.
हा हा.
कसं होतं आज पायऱ्याच घ्या किंवा कशाच घ्या, एखादा बैल आता गतीचा असला तर ते मोठ्या माणसालाच का मिळते, आज पैशाचा खेळ राहते, शेतकऱ्याकडे एवढं भांडवल नाही, ते त्या नादाला लागतोय का?
हम्म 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 हम्म. नाही.
याच्या अगोदर तर कसं होतं, वासराचा बैल करायचा, समजा भले 4 महिने गेलं तर ते थांबत होतं, आता कोण थांबत नाही, डायरेक्ट चालू बैल घ्या, इतकी ताकद आहे माणसाकडे, त्या आधी नव्हती तसं.
हम्म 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 हम्म. त्या काळात आबा काय सांगशील, तुमच्या बघण्यात आलेला असा बैल की सगळ्यात उच्चांक रकमेला मागितलेला असा कोणता बैल बघण्यात आलेला?
त्या काळात दराची बैल भाव शिवार कोणी घेतलीच नाही, सगळ्यात दर जास्त काढावं तर भावनीच.
बर. भावनी म्हणजे जेपी पाटलांचं नाव तेवढं बैलगाडी क्षेत्रात जबरदस्त होतं,
हो, जे हा एक नंबर नाव म्हणजे त्यांचं, आणि बैल घ्यायचं बी धाडस त्यांचं. हो,
सगळ्यात जबरदस्त. त्यांची बॅटरी पण जबरदस्त पळत होती.
ती बॅटरी बिटरी तरी असते ते मागणं.
हम्म हम्म.
सुरुवातीच्या काळात भावनी लय बैल मोठी घेतली आणि एक नंबरचा बैल तेवढा भावनी घेतला.
एक नंबरचा.
हो, एक नंबर.
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात जर खरेदी करायची म्हटलं तर धाडस करणं भाऊनीच केलं 100%.
ते धाडस करणं भावनीच केलं.
आबा, एक तुम्ही ड्रायव्हर क्षेत्र पण चांगलं एवढं तुम्ही चालवल्या, गाड्या चांगल्या आणल्या, काय सांगशील पहिल्या ज्या गाड्या होत्या ना आत्ताच्या ज्या गाड्या होत्या?
गाड्या पहिल्या आताच्या एकच, फक्त गाड्या पहिल्या 4 न 5 न पळत होत्या, आता 10 न 12 न पळते, म्हणजेच हे क्षेत्र मोठं झालं.
मोठं झालंय.
गाड्या त्याच, गाड्यात काय बदल, 3 च 4 फेरे झाली ती का?
नाही.
काहीच नाही, फक्त गाड्या वाढल्या, गाड्या त्याच, बैल ह्याच्यापेक्षा बी पहिली स्पीडची होती, फक्त आता काय सगळी सारखी झाली, त्यामुळे आपल्याला काय वाटतं की बैल सगळीच लय पळती.
हम्म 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 हम्म. लय पाहिजे ते.
हा, असा त्याचा हे झाला.
सगळ्यांना ही पण एक सांगा की युवा पिढीचं मित्रांनो सगळ्यात ह्याच्यात जास्त आबा पदार्पण झाले, युवा पिढीला एक तुम्ही काहीतरी एक चांगला संदेश द्या की
काय ना, ज्याच्या त्याचा का शेवटी जनावराचं काम आहे, ज्याला त्याला nadh आहे. nadh पहिला बी होता, आता बी आहे. फक्त हे क्षेत्र का वाढलं, प्रत्येक पोरासने किंवा नवीन पिढीला काय वाटते की आपली बी एखादी वस्तू पळावी, त्यांची बी काही चूक नाही, प्रत्येकाला अशा गाडी लागावी पळावी असते.
बर.
काय सगळीच बैल पळते ते असं बी काय नाही, ठराविक पळणार काय जणाची पडणार काय येणार.
असं नाही. हा. हम्म
त्यामुळं गाड्यात काय असं नाही की लगेच बाबा मी मोठा होईन किंवा काय होईन, थोडं कष्ट बी त्यात आहे.
हम्म हम्म
जनावर आपल्या दावणीला लागलंय पाहिजे तसं, किंवा त्या जनावराला बी कुठंतरी त्याचं हे पाहिजे की पळायचं, हा आवड किंवा आपल्या दावणीचा बी थोडा गुण पाहिजे.
हम्म हम्म. पळायचं आवड पाहिजे तशी किंवा ही पाहिजे त्याच्यात ख्याती गुण असते. मग तेच मी मला बघायचं होतं मित्रांनो, सांगण्याचा दृष्टिकोन आहे की मागल्या 2-3 वर्षापूर्वी पण आबा मी तुमची मुलाखत घ्यायला आलो होतो. बैल आजपर्यंत तुमच्याकडे जे बैल असा एखादा साधा बैल किंवा तब्येतीनं असा लोकडा बिकडा असला विषय नाही, तुमची गोट्याची स्वच्छता असू दे आणि गोट्याला जो बैल लागतो या तो प्रत्येक बैल एक टॉपच लागतो या.
हो, तो आपण म्हणजे आपण ठेवायला लागतो आपण बी त्याला कष्ट तेवढं म्हणजे करावंच लागतंय, तेवढं कष्ट.
मग काही त्याच्या पाठी मग कष्ट तुमचं नक्की?
आपण बैलापेक्षा बैल झालं पाहिजे तर बैल होतो.
बैल होते.
आपण जर कापड इस्त्रीची काढणं तर बैल कसा होणार?
बर, म्हणजे इस्त्रीचे कापड काढून बैलाबरोबर म्हणजे जनावरांच्या बरोबर जनावर व्हायला लागतंय त्यावेळी होते ते.
असं आहे. हा जनावर होयाच आपण, मग बैल होतोय दावणीला आपण. आणि आपल्या बैल करताना आपल्याकडे तेवढा कड बी पाहिजे.
बर.
आज कुठलाही बैल आपण घेतला थोडा रिवर्स येणार, जास्त पळणार, रिवर्स का आला हे बी कळलं पाहिजे, थांबलं पाहिजे.
हम्म हम्म
वर्ष जाईल, 6 महिने जातील, ते आम्ही तेवढं थांबतो बी.
हम्म. संयम पाहिजे माणसांना.
हा, माणसाकडे तेवढं पाहिजे की ते आपण बाबा आपला बैल थोडा रिवर्स आहे, आपण थांबायचं,
हम्म हम्म. मग नाव करणार का तर 100% करणार, कड निघाला पाहिजे.
करणार की, पण कड पाहिजे तेवढा, संयम पाहिजे तेवढा आपल्या अंगात की थांबायचं.
म्हणजे आणि काय झाले की आबा ह्या क्षेत्रात आता लोकांचं आज बैल घेतला की दुसऱ्या दिवशी लगेच फायनल राहिला पाहिजे.
हा, मग तसं राहत नाही.
हम्म
<clears throat> मग आपण काय करतोय, नाही राहत ना का, मग बैल बदलूया, वायदी देऊया, वायदीनं घातल्यावर तरी राहील, मग राहणार की बैल.
हम्म हम्म हम्म
म्हणजे माणसाला आज घातला की उद्या गुलाल पाहिजे म्हणले की तेच होते, तसा गुलाल नाही मिळणार.
हम्म हम्म हम्म. वायदी देणं योग्य आहे का अयोग्य आहे आबा तुमच्या दृष्टिकोनातून काय सांगशील?
तसं योग्य नाहीच की, पण आता ही चाल जी वासरवाल्याने जी पाडली की बैल चांगला मिळाला की वायदी द्यायची, तर ते आता मोडणार आहे का?
हम्म हम्म हम्म
ती ओपनला बी चालू झालं आणि आदतला बी चालू झालं.
हम्म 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 हम्म.
ह्याच्या मागल्या काळात कसं होतं, एक शब्दाव बैल एकमेकाला पायरा म्हणून आपण काय म्हणतो आता, वायदी म्हणताय तुम्ही, पहिला पायरा म्हणून.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
समजा आता तुमचा माझा बैल आहे, तर आपण बसून बोललो ना आपली दोन एका जागी पळवूया, तर ते वर्ष 6 महिने बैल एका जागीच पळणार.
हम्म, हम्म. हम्म. 100%.
100% आणि ते नंबरच घेणार.
आणि पहिली गाडी फुटत पण नव्हती आबा.
फुटत नव्हती म्हणजे ती वायदीच भानगडच नव्हती. गाडी एकदा गुलालात गेली की वर्ष वर्षे. आता हे रसवाल्याचा बैल, आम्ही 3 वर्ष गडाच्या निवास जातो या बैलावर पळवलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
3 वर्ष एकसारखा,
एकसारखा. एकदम जबरदस्त.
म्हणजे फुटायचा संबंध नाही, गाडीच पळते म्हणजे फोडायची कशा.
फोडायची कशाला.
हा.
आबा मला एक सांगा तुम्ही की तुम्ही ज्या पद्धतीने बैल वगैरे खरेदी करताय की सगळ्यांची एक इच्छा आहे की आबा अशा पद्धतीची बैल खरेदी करतील की त्याच्यात कमतरता जाणवत नाही कोणती?
काय नाही, बैल खरेदी करते म्हणजे मीच एवढा असाही नाही, फक्त जनावर घेताना चांगलं घ्या आणि थोडं त्याला कष्ट करून थांबायचं.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
वर्ष तरी कमीत कमी 6 महिने तरी काढलं पाहिजे, हा तयार केली पाहिजे किंवा त्याचं काय असेल ते तालमी म्हणा हे म्हणा देत राहिलं पाहिजे.
काढलं पाहिजे, तयारी केली पाहिजे चांगले. हम्म.
त्यातनं थोड्या शेवटी नशीब आहे, पळेल का नाही पळेल, पण कष्ट हे आपलं केलंच पाहिजे.
हम्म. केलं पाहिजे.
हा,
म्हणजे कष्ट केल्यानंतर फळ 100% मिळणार, पण केलं पाहिजे.
100% मिळणार. जनावराला कष्ट केलं की फळ दिल्याशिवाय राहत नाही.
तालमी म्हणजे नक्की काय केलं पाहिजे आबा त्याच्यासाठी काय?
तालमी म्हणजे काय, आपण रेसल देतो हेच की पळीवनं 4-8 दिवसानं गॅपनं किंवा तालीम द्यायची म्हणजे काय रोजच तालीम द्यायची नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
8-4 दिवसानं 10-12 दिवसानं त्याला फेरा द्यायचा किंवा मोकळं झोपणं किंवा वावरात झोपणं, हेच कष्ट आहे.
हम्म. हम्म, हम्म. बर. हा. आबा महिब्या पण आता तुमच्याकडेच होता, आता मास्तरांच्याकडे आहे. महिब्याची तब्येत आता कशी आहे सगळ्यांना एक सांगा की मुलाखतीच्या माध्यमातून.
आता ठीक म्हणजे कसं झालंय, पहिला जरा बैल इथनं नेल्या पायाचं त्याचं जरा दुखणं वाढलं, की बापूंनी जरा व्यवस्थित डॉक्टर पाणी करून आता मी 3 डाव बैल अवताला झोपलाय, तर पहिल्यागत आता क्लिअर चालतोय, पाया जखम त्याचं सगळं क्लिअर केलंय.
हम्म. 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 हम्म.
आता दिवाळी झाल्यानंतर आम्ही बाहेर काढणारच आहे, फक्त कठीण रान नाही तर म्हणून थांबलो.
हम्म, हम्म. हम्म.
बैल पहिले इतकाच पळतोय अजून, फक्त दिवाळी झाल्यानंतर कळेल.
हम्म, हम्म. म्हणजे नक्की काय झालं होतं तिच्या पायाला काय?
ती पायाला थोड्याशा त्याच्या काय झालं होतं, गुडघ्या खाली थोडस नॉर्मल त्याच्या जखम झाली होती आत, ते आम्ही प्लास्टर करून त्याच्यावर थोडं ती महिनाभर प्लास्टर ठेवल्यामुळे ती जखम भरून आली, ती क्लिअर केलं ना.
बर. हम्म. हम्म, हम्म.
आता बैल आवता बिवता हाणला तर लंगडत नाही काय नाही, त्या पायानं उकरतोय हे करतोय.
हम्म. म्हणजे महिब्या लवकरच सगळ्यांनी 100% दिसेल,
लवकर म्हणजे दिवाळी झाल्यानंतर लगेच अड्ड्यातच आहे 100%.
100% पळताना दिसेल सगळ्यांना.
आणि पळणार पहिले एवढाच पळणार आहे.
हा, म्हणजे मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्राची असेल आणि कित्येक लोकांच्या बैलगाडी क्षेत्राची ज्यांची आतुरता होती की महिब्या पाळणार का, तर आबांनी शब्द दिलाय 100% दिवाळी झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना पळताना दिसेल आणि जी पहिल्याची पहिली गती होती तीच गती 100% दिसेल आपल्याला.
हा हो, 100% पळणार. तेच गती लागणार.
आणि एक बाबा दुसरा एक प्रश्न तुम्हाला असा विचारायचा होता, नवीन खरेदी करत असताना शक्यतो लोकांनी काय बघितलं पाहिजे आणि खरेदी केली पाहिजे?
काय नाही, जे जे त्याच्या बाहुलीचा खेळ आहे, यात काय सांगायची गरज नाही की जे त्याला पसंत पडेल ती माणूस घेणार आहे.
हम्म हम्म
आपण काय म्हणणार आपल्याला जास्त यात कळते असं काय नसतं. ज्याला पसंत पडेल ते घेतो किंवा त्याच्या मागलं कष्ट ज्याचं जास्त होईल त्याचा बैल पळतीच की. आपण समजा बैल आणला, दावणीला बांधला आणि त्याला काहीच करीना, तो पळणार आहे का?
नाही पण
नाही पळणार. शेवटी कष्टाचं फळ कुठंतरी आहेच की.
पण आबा, तुम्ही 5-10 मिनिटापूर्वी मला सांगितलं की जातीतला बैल आणि बिगर जातीतला बैल ह्याच्यात फरक एक थोडाफार पडतो.
जातीचा बैलाला कसं आहे माहिती आहे का, थोडा लेट पेटेल पण एकदा चालू झाला तर थांबत नाही.
आपल्या आता सुंदरचं जर वैशिष्ट्य आपण बघितलं.
हो, मग जातीच्या बैला तेवढं राहतं की एकदा जर बैल चालू झाला तर ते शक्यतो कमी येत नाही लगेच, चालूच राहत.
हम्म हम्म हम्म. मित्रांनो, आपण जर आता ठाकूरकडे बघायला गेलं तर आबा एवढा जबरदस्त आणि भरदस्त तब्येतीचा बैल कुठल्या जातीतला बैल बघता येईल ह्याच्याकडे बघून आपल्याला?
सगळ्यात म्हणल्यापेक्षा बैल थोडा वळूच्या जातीत मोडतो.
बर.
म्हणजे पहिल्यापासून त्याचं वळूच असं हे आहे की त्याच्या म्हणण्यातनं किंवा बघणाऱ्या लोकांच्या ह्यातनं की वळू म्हणून, पण आपण तो बैल ह्या क्षेत्रात घातला, हा बैलगाडी क्षेत्रात.
हम्म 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 हम्म. बैलगाडी क्षेत्रात. पण आबा तुमचं त्यानं चांगलं नाव पण केलंय, सुंदरनं केलंय.
त्यानं नाव केलं की नाव ह्याने असं केलंय की आज जगात नाव बैलाने आपलं केलंय.
सगळ्या तिन्ही पण बैलाने असेल.
हा त्यांनी पण
दुसरी एक आबा आपली नवीन खरेदी झालेली, त्याच्याबद्दल काय सांगशील? आता ते पण पळतोय.
त्याच्याबद्दल तो बैल बी चांगला पळतो, फक्त हित पळालेला नाही, त्यामुळे माणसाच्या बघण्यात ना.
आपल्या भागात बघण्यात नाही.
हा, तो बैल जास्त चिपळूणला पळतो.
बर.
गेल्या वर्षी त्यानं 4-5 नंबर केली ती.
चिपळूण.
अड्डा तिथं कसं असते ती असं ठराविक असते ती, तर त्यानं 4-5 नंबर केली ती.
हम्म हम्म हम्म. केलं.
औंधा बी ते तिकडेच जाणार आहे पळायला.
आपल्याला ठाकूरची आणि महिब्याची गाडी कधीतरी साधारण एक पळताना वगैरे दिसेल.
दिसेल की एखाद्या मौरानाला ती बी औंधा दिसणार की पळालेली.
आणि सगळ्यांची इच्छा आहे की सुंदर आणि ठाकूर पण एकदा पळायला पाहिजे.
असं काय नसतंय, गेल्या वर्षी बी आम्ही पळवल्या गाडी, ती तशी गाडी पळते चांगली.
हम्म हम्म
शेवटी कसं राहतं, पायऱ्यानं आपण पहिल्यापासून बैल पळवू, त्यामुळे शक्यतो एका जागी घालीत नाही.
हम्म हम्म हम्म.
न्यायचं आणायचं किंवा आज माणसाचं कोडं पडतं ह्याचं पडतं, मग एक एक बैल नेल्यामुळे पायरा करतो.
आबा, शेवटचा प्रश्न एक तुम्हाला विचारतो की बैलगाडी क्षेत्रातून तुम्ही एवढं नाव कमवलं, चांगल्या गोष्टी, चांगले चांगले मोठी माणसं कमवली तुम्ही. आज या क्षेत्रात एवढी लोक उतरते, ती व्यवसाय म्हणून ह्याच्याकडे बघितलं पाहिजे का छंद म्हणून बघितलं पाहिजे?
व्यवसाय बी नाही आणि काय नाही, एक ह्यात एकच मिळतंय की आज चार माणसं चांगली राखणं, चार माणसात बसणं उठणं, ह्यातला हेतू एकच आहे.
हम्म हम्म
ह्यात काय मोठं पैसे लय मिळत नाही तर किंवा काय नाही.
हम्म हम्म
आज आपण चार माणसात बसणं, आपलं लोकल राहणं किंवा दोन माणसं आपल्या जवळ कशी ते आपण त्या दोन माणसापाशी कसं जाईल, हीच मिळते.
हम्म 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 हम्म.
ह्यात.
हम्म हम्म बस एवढंच ह्याच्यातून सगळं माहिती.
पण आम्ही एवढंच आतापर्यंत जे केलं ते चार चांगली माणसं राखून सांभाळून आलो इथं.
हम्म हम्म हम्म. तर आबा धन्यवाद, तुम्ही एवढा वेळेत वेळ काढला. आबासनी खरं तर आज भरपूर काम होती, पण आपल्यासाठी त्यांनी वेळ काढून मुलाखत दिली. आणि मित्रांनो, ठाकूर तर 100% पळताना दिसणार, सुंदर तर पळतोयच. आणि सगळ्यांची ज्यांची इच्छा होती की महिब्या कधी पळताना दिसणार, तर महिब्या तुम्हाला दीपावलीला 100% पुढल्या महिन्यात पळताना दिसेल. आणि घरची गाडी आणि महिब्याचं जी पहिलं स्पीड होतं ती स्पीड आबांनी बघितलंय आणि त्या स्पीडनंच गाडी पळताना दिसेल. आणि संपूर्ण महाराष्ट्रात महिब्या पहिल्यासारखं पदार्पण करेल. आणि वेळेत वेळ काढून आबा वेळ दिला ह्याच्याबद्दल धन्यवाद आणि थांबूया आपण.
धन्यवाद, धन्यवाद.